नमस्कार, Muramba या माझ्या चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी जुना पण पारंपरिक असा पदार्थ करते. खूप पौष्टिक आहे, त्याच्यात भरपूर प्रोटीन्स आहेत आणि करायला सोपा आहे. घरामध्ये असलेल्या पदार्थांपासून बनवलेला आहे, हे मुख्य आहे. घरामध्ये अवेलेबल असतात तेच पदार्थ याच्यामध्ये वापरलेले आहेत. त्याच्यात काय काय लागणार आहे आपण प्रथम बघूया. त्याचं नाव आहे वाफोळी. हा एक प्रकारचा तुम्ही त्याला ढोकळाही म्हणू शकता. त्याच्यामध्ये डाळी वापरल्या आहेत, गहू, तांदूळ, नंतर कडधान्य वापरलेले स्प्राउट्स, अशा तऱ्हेने 4-5 म्हणजे वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या वस्तू वापरून हे केलेलं आहे. अतिशय पौष्टिक आहे, तुम्ही नाश्त्याला देऊ शकता. नंतर मुलांना डब्यामध्ये म्हणजे गार झालं असेल तरी तो खायला मजेशीर आणि छान लागेल असा पदार्थ आहे. तुम्ही डब्यामध्ये मुलांनाही देऊ शकता, सकाळी किंवा संध्याकाळी नाश्त्यालाही तो वापरू शकता. त्याला तेल पण फार कमी लागतं, किंवा फ्राईड किंवा डीप फ्राईड किंवा शॅलो फ्राईड असं त्याला करावंच लागत नाही. वाफोळी असल्यामुळे वाफवूनच करायचा पदार्थ आहे. चला तर मग काय करते मी ते बघूया. हे बघा, मी इथे काय काय घेतलं ना सांगते तुम्हाला. मुगाची डाळ घेतली आहे, तुरीची डाळ घेतली, उडदाची डाळ घेतली आणि चणाची डाळ घेतली. हा 4 डाळी घेतल्या आहेत, त्या समप्रमाणात घेतल्या आहेत. मी इथे अर्धा अर्धा बाऊल घेतला आहे, समप्रमाणात घ्यायचे आहेत. नंतर इथे मी गव्हाचा रवा घेतला आहे, तो पण समप्रमाणात, आणि तांदूळाचं पीठ घेतलं. म्हणजे गहू आणि तांदूळ ह्याच्यात मी वापरणार आहे, पण ते अख्खे न घेता मी त्याचा रवा आणि पीठ घेतले. नंतर आपल्याला लागणार आहे मका, म्हणजे हा उकडून घेतला आहे, स्वीट कॉर्न आहे, आणखी स्प्राऊट आलेले मटकी आहे. हे असे पदार्थ मी घेतले. त्याच्यासाठी मग मसाले काय लागणार आहे ते सांगते तुम्हाला. इथे लागणार आहे मिरे, नंतर चुरून घेतलेली कसुरी मेथी, 10-12 पाकळ्या लसूण बारीक चिरून घेतलेला, मिरची बारीक चिरून घेतलेली, कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली, तेल लागणार आहे. एवढे सगळे पदार्थ लागणार. नंतर मीठ, आणि इथे मी वरतून चाट मसाल्याच्या ऐवजी माझा घरी केलेला लोणच्याचा मसाला घालणार आहे, तो इथे ठेवला आहे. आता ह्या ज्या 4 डाळी मी केल्या आहेत, या 4 डाळी स्वच्छ धुवून एकत्र असं 5 तास भिजत ठेवल्या या 4 डाळी. आणि त्या भिजल्यानंतर त्याच्यातलं थोडंसं पाणी टाकून भरड अशी पेस्ट करून घेतली. त्याच्यामध्ये मी हा रवा आणि ही तांदूळाचं पीठ मिक्स केलं आणि ते सगळं 7-8 तास फर्मेंट व्हायला ठेवलं. जर तुम्हाला फर्मेंट करून नसेल करायचं तर तुम्ही आयत्या वेळेला तेल आणि इनो घालून ते करू शकता. मी केलेलं पीठ तुम्हाला दाखवते. हे बघा, हे माझं फर्मेंट झालं आहे. 4 डाळी गव्हाचा रवा आणि तांदूळाचं पीठ घालून फर्मेंट झालेलं हे पीठ आहे. 5-6 तास फर्मेंट केलेलं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये मी बाकीचे पदार्थ आहे ते घालून घेते. आता इथे हे बघा, स्प्राउटेड मूग आहे, हे मटकी आहे, ते घालते. ह्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. उकडलेले मक्याचे दाणे आहेत ते घालते. तर चवीप्रमाणे मीठ, इथे कसुरी मेथी चुरून घेतली आहे. दाताखाली येऊन छान लागतात म्हणून मिरे. बारीक चिरलेली लसूण 10-12 पाकळ्या, बारीक चिरलेली मिरची, नंतर हिरवी कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. हे सगळं मिक्स करून घेते मी आणि मग हे आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. त्याच्यासाठी ही मी प्लेट घेतली आहे. हे स्टीमरमध्ये पाणी उकळायला ठेवीन आणि मग या प्लेटला ग्रीसिंग करून घेतले. मग हे थोडंसं पाणी घालून कशी कन्सिस्टन्सी करायची आहे मग दाखवते. हे बघा, थोडंसं पाणी घालून असं केलं आहे ढिलंसर. आता हे आपल्याला वाफवायला ठेवायचं आहे. असं चांगलं हे ढवळून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी तेल घालणार आहे. हे तेल अशासाठी की काही वेळेला ना घशामध्ये ते खुचतं किंवा असं अडकल्यासारखं होतं, तसं होऊ नये, सॉफ्ट लागू नये म्हणून तेल घालायचं. सोडाबिडा नाही घालायचं कारण फर्मेंट झालेलं आहे. आता मी स्टीम करायला स्टीमरमध्ये ह्याच्यामध्ये ठेवते. हे बघा, स्टीमरच्या प्लेटमध्ये घालून घेतलं आहे. आता ह्याच्यावर झाकण ठेवते आणि 15 ते 20 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. गरम पाणी खाली आहे. हां, हे बघा फुललाय छान. आणि ह्याच्यात करून बघते मी. हां, चिकटत नाही आहे, म्हणजे झाला आहे. गॅस बंद केला आहे मी आता. आता ह्याच्यावरती थोडा माझा लोणच्याचा मसाला आहे तो थोडासा टाकून घेते. तो वाफेवरती चिकटून राहील आणि दिसायला छान दिसेल आणि चवीलाही छान लागेल. आता गार झाला ना की ह्याचे मी पीसेस करून सर्व करते. हे बघा, भरपूर प्रोटीनयुक्त अशा वाफोळ्या तयार आहेत. बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, छान झाल्यात ना. 4 डाळी, गहू, तांदूळ, आणखी मी याच्यामध्ये मक्याचे दाणे टाकलेत, मटकी टाकली. तुम्ही काही टाकू शकता, व्हेजिटेबल्स पण टाकू शकता. आणि अशा तऱ्हेने मिक्स हर्ब्स आणि असं घालून वाफोळ्या केल्या आहेत. आवडला असेल हा व्हिडिओ तर बघा कसे छान दिसत आहेत ना. हे बघा, वाफोळ्या तयार आहेत. आता या तुम्ही हिरव्या चटणीबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर देऊ शकता आणि नाहीतर तशाही खाऊ शकता, कारण याच्यावरती मी लोणच्याचा मसाला, चाट मसाला आणि आतमध्ये पण व्यवस्थित तिखट मीठ असं टाकलेलं आहे, त्यामुळे तशाही तुम्ही खाऊ शकता, थंड खाऊ शकता, गरम गरम खाऊ शकता. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघितला असेल, आवडला असेल तर मला कॉमेंट्स करून कळवा, लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.